नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
लाव्हा गावामध्ये भाजपा पक्ष प्रवेश करून केला नितिन गडकरी यांचा वाढदिवस साजरा. नेत्यांचे वाढदिवस साजरे करताना तुम्ही अनेक वेळा बघितले असेल, मोठमोठ्या हॉटेलमध्ये पार्ट्या करून केक कापून साजरा केला जातो, अमाप खर्चही केला जातो. पेपरमध्ये मोठमोठ्या जाहिराती देऊन सुद्धा मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो, मात्र पक्षाच्या वाढीसाठी कोणीही विचार करीत नाही. याचाच विचार लाव्हा गावातील माजी जिल्हा परिषद सदस्य सुजित नितनवरे यांनी केला आणि नितिन गडकरी यांचा वाढदिवस भाजपा कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करून साजरा केला. हे पहिले उदाहरण असेल की कुठलाही खर्च न करता पक्षप्रवेश करून केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. 27 मेला नितिनजी गडकरी यांचा वाढदिवस होता. लाव्हा ग्रामपंचायतमधील सोनभानगर येथे सौ गावंडेताई, अध्यक्ष महिला लाव्हा सर्कल यांच्या निवासस्थानी भाजपा पक्ष प्रवेश व कार्यकारिणी घोषणा करण्यात आली. यावेळी आनंदबाबू कदम, वाडी मंडळ अध्यक्ष, सुजित नितनवरे, सदस्य भाजपा जिल्हा कार्यकारिणी तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य, जोशना सुजित नितनवरे, सरपंच ग्रामपंचायत लाव्हा, प्रकाश डवरे, महामंत्री वाडी मंडळ, अनिल पाटील, माजी उपसरपंच, कपिल खडसे, सदस्य, गोविंदा बांते, माजी अध्यक्ष, तातोबा तळेकर, राजू धारगावे, माजी सदस्य, मंगेश खोरगडे, रामभाऊ पाटील, बबन पिचकाटे, अमोल भोयर, स्वप्नील बांते, साक्षीताई मून, लक्ष्मीताई ब्राह्मणकर, माजी सदस्य, वैशाली जाधव, मीना मेसराम, संगीता डहारे, पूनम मेसराम, राणी बिसेन, सुनीता डहागणे, निशा रहांगडाले, कोमल उरटकर, सारिका मुरकुटे, लोहकरेताई, पिंकी देशमुख, कसारे काकू, ज्योती बांते, भानुशे काकू, रंजू धरणीधर, वैशू कुमरे, नेहा नंदेशकर उपस्थित होते.
भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश करून गडकरी यांना शुभेच्छा दिला असल्याचे माजी पंचायत समिती उपसभापती सुजित नितनवरे यांनी सांगितले.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.